शहापूर तालुक्याचे विकासाचे वारे माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्यावर वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छांचा वर्षाव. सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून ते नेते मंडळीपासून माजी आमदार पांडुरंग बरोरा यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात हजेरी लावतात. शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा अर्थात बंधू 80% समाजकारण आणि 20% राजकारण विकासाच्या मुद्द्यावर सकारात्मक दृष्टिकोन ठेवून त्या दिशेने पावले उचलत असतात. आपल्या आमदारकीच्या काळात झपाट्याने कामे खेचून आणणारा आमदार म्हणजे पांडुरंग बरोरा. आपल्या वडिलांच्या पायावर पाऊल ठेवून अनेक खेड्यापाड्यात कार्यकर्ता असो किंवा नसो त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी स्वतः अधिकाऱ्यांशी बोलून ते काम लगेच सोडवतात. शहापूर तालुक्याचा विकास झपाट्याने कसा होईल याचा ते हे नेहमी विचार करत असतात. सर्वांच्या सुखदुःखात ते आवर्जून उपस्थित असतात. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ते सतत आपल्या विधानसभा क्षेत्राचा दौरा करत असतात. म्हणून ते सर्व समाज बांधवांचे व सर्व धर्मियांचे चाहते बनले आहेत. कोणत्या भागातील नागरिक त्यांना ओळखत नाही असे कधी होणार नाही. त्यांची नाल सर्वसामान्य नागरिकापर्यंत जोडली गेली आहे. कोविड काळात वाशिंद ते कसारा दरम्यान पायी चालणाऱ्या नागरिकांना अन्नाचे किट वाटप, ब्लँकेट वाटप करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. म्हणून येणाऱ्या काळात त्यांना निरोगी आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
त्या ठिकाणी आरती ओवाळली जाते. सुनंदा विठ्ठल चौरे यांच्याकडनं सुद्धा आरती बंधूंना ओवाळली जाते. पूजा चौरे, पूजा चौरे यांच्याकडनं सुद्धा आरती ओवाळली जाते बंधूंना. सोनाली गोरख चौरे, सोनाली गोरख चौरे यांच्याकडनं सुद्धा बंधूला औक्षण त्या ठिकाणी केलं जाते. आमच्या उंबरमाळीच्या महिला सौ सोनाली गोरख चौरे यांच्याकडनं बंधूंना ओवाळली. या ठिकाणी आमचे माजी सरपंच माननीय संतोषजी आरे साहेब यांच्याकडनं सुद्धा बंधूला.